Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. गाजापूर विशालगड येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ काल तलवाड्याचे सकल मुस्लिम बांधवाच्या वतीने बंदचे आवाहन करण्यात आले होते. मुस्लिम बांधवाच्या वतीने तलवाडा पोलीस स्टेशन यांच्यामार्फत शासनाला निवेदन, जिल्हाधिकारी बीड, जिल्हा पोलीस अधीक्षक बीड यांना निवेदन पाठवण्यात आलं. गाजापूर विशालगडमध्ये झालेल्या निंदनीय घटने, ज्यामध्ये अतिक्रमणाच्या नावाखाली विशेष करून मुस्लिम समाजाच्या धार्मिक स्थळांना म्हणजेच मस्जिद, दर्गा व धार्मिक पुस्तके, पवित्र कुराण यांची विटंबना करण्यात आली. तसेच विशेष करून मुस्लिम समाजाच्या घरांना टार्गेट करण्यात आलं. या झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध तलवाडा येथील सर्व मुस्लिम बांधवाच्या वतीने मूक रॅली काढून काळ्या फीत बांधून जाहीररित्या निषेध करण्यात आला. यावेळी मुस्लिम बांधवासोबत इतर समाजातील बांधव सहभागी नोंदवून सर्व धर्मसमभाव भावना आणि सलोखा राखला. यावेळी तलवाडा पंचक्रोशीतील सर्व व्यापारी बांधवांनी आपले दुकान बंद ठेवून जाहीर पाठिंबा दिल्याबद्दल सकल मुस्लिम बांधवांनी व्यापारी बांधवांचे आभार मानले आणि समाजकंटकावर कडक कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE news चॅनलच्या प्रतिनिधी साधलेला एक संवाद.
त्या घटनेचा ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. आणि अशा प्रकारची घटना येतात, त्या घटना ह्या जे काही महाराष्ट्रातलं जे काही हिंदू आणि जो काही सामान्य माणूस आहे.
आता विशाळगडाच्या पायथ्याला जी घटना घडली त्या महाराष्ट्राचं एक लेकरू, एक मराठ्याचं लेकरू म्हणून तिचा जाहीर निषेध करतो. जर असेल तर त्याला उठवायची एक प्रक्रिया असते. तुम्ही उठवता त्यावेळेस त्यांना त्यांचं विस्थापित ज्यावेळेस करतो त्यांना कुठं ठेवायचं आहे, आता त्यांना कुठं राहायला जागा द्यायची, याचं नियोजन सरकार म्हणून तुम्ही करणं गरजेचं होतं. या उलट तुम्ही ते न करता समाजाच्या अस्मितेमुळे फेल ठरतात राजकीय पुढाऱ्यांचे. आता हिंदू मुस्लिम एकच फॉर्म्युला राहिला आणि काहीतरी कुठली तरी अशी घटना घडल की ज्याने या महाराष्ट्रामध्ये पुन्हा हिंदू मुस्लिम होईल आणि फुकट आपल्या पदरात मतदान पाडून घ्यायचं काम काही लोक या महाराष्ट्रात करतील. ही
अर्थ
ही जी रॅली काढण्यात आली, सर्व जातीपातीचे लोक एकत्र येऊन या घटनेचा निषेध करण्यासाठी, आपलं डेलिकेशन देण्यासाठी तलवाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेले आहेत. मी सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने आमचे हिंदू बांधव यांचा आभार व्यक्त करतो. ही झालेली घटना ही खूप निंदनीय आहे आणि कोणताही समाज या घटनेचा पाठ
राजकीय स्टेज नाही बोलण्यासारखं, पण काही ठिकाणी बोलावं लागतंय. या ठिकाणी या भाषणं करतात आणि मग ह्या ठिकाणी मागील रूप आहे की या ठिकाणी जी फडणवीस सरकार आहे, फडणवीस देवेंद्र वैयक्तिक तो जो माणूस, हा माणूस त्या ठिकाणी समाजामध्ये, दोन समाजामध्ये, मग तो त्या ठिकाणी मराठा समाज असो किंवा त्या ठिकाणी तो ओबीसी समाज असो,
ते सगळ्या समाजात असतात. पर्टिक्युलर एकच समाजात नाही, ती सगळ्या समाजात असतात. पण ज्यांना कधी संधी अशी काही घटना घडली तर ते कसं असं होऊन घेतलेली आहे की जशी फिर्याद दाखल करायला आले होते त्याच वेळेस तो आपले पोलीस त्या आरोपीच्या शोधात आधीच गावात गेले होते. त्याचा मोबाईल चालू होता. मला वाटतं माझ्याशी बोलणं करून दिला तोच आरोपी होता का काय माहिती. आणि त्याला थोडं फोनवर बोललं तर त्यांनी मोबाईल बंद करून टाकला. गावात शेतात वगैरे त्याच्या नातेवाईकांनी आपले आणखी बी 3 पोलीस नंदपूरमध्ये आहेत. त्याच्या अटकेचं काय टेन्शन घेऊन ते अटक होईल. नवीन कायद्यामध्ये खूप बदल झालेले आहेत, याचा पहिला थोडासा अभ्यास करणं गरजेचं आहे.
वो है संविधान का रास्ता, वो है कानून का रास्ता. कोई जात कोई धर्म अगर हमको नहीं लग रही हमारे साथ में, तो हमारे पास में सिर्फ कानून बाकी है. हम लड़ेंगे और भिड़ेंगे तो सिर्फ कानून के जरिए से भिड़ेंगे. हम कानून के जरिए से काम करने वाले लोग हैं. इस वजह से जो है तो आपसे गुजारिश है, नंदपुर के लोग आज सुबह से आपके पुलिस स्टेशन में बैठे हुए थे, लेकिन वो आरोपी फरार होने में कामयाब हुआ. लेकिन हमको इतना मालूम है, अगर पुलिस प्रशासन इसके ऊपर अगर सही अगर डिसीजन ले ले, सही तो लिए आपने, लेकिन आपने ठहरा ही लिए, तो वो हमने इससे पहले देखा हुआ भी है और आप कर सकते हैं. आधे घंटे के अंदर आप उसको पुलिस स्टेशन के अंदर ला सकते हैं साहब. इसलिए जो नांदुरे के अंदर जो हुए, नंदपुर के अंदर जो घटना हुई है, तो वो घटना का जो है तो जो भी आपके पास में अभी आपने जिसके जो एफआईआर फाड़े, एफआईआर भी फटा हुआ सारे मुस्लिम समाज को मालूम हुआ, लेकिन यह है कि वो आरोपी जो है तो अभी अटक नहीं हुआ. ऐसा पूरे मुस्लिम समाज के अंदर है कि क्यों अटक नहीं हुआ, उसको अटक जरूर करो आप और उसको सजा दो. जहां पर आपको हमारा साथ लग रहा, इंशाल्लाह पूरा मुस्लिम समाज आपके साथ में खड़ा हुआ है कि नहीं? पूरा मुस्लिम समाज आपके साथ में खड़ा हुआ है. आप मुस्लिम के मुखिया है और जो है तो मौलवी है, आप जाकर ईद शांति के साथ में मनाओ, बकरीद में.
असे नीच वृत्तीचे लोक असतात. सगळा समाज जर तुमच्यासारखा विचार करणारा असता तर कदाचित विशाळगडाची घटना झाली नसती, कदाचित नंदपूरमध्ये स्टेटस ठेवलं नसतं.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.